राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ, आता फरकासह मिळणार पन्नास टक्के दराने महागाई भत्ता. जाणून घ्या संपूर्ण माहिती. चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. आपल्याला माहिती असेलच की केंद्र सरकारने महागाई भत्तामध्ये डिसेंबर दोन हजार तेवीस आणि जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये सुद्धा वाढ केली होती. मात्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीचा प्रश्न प्रलंबित होता. आता राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय महागाई भत्त्यांच्या दरात दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून सुधारणा करण्याबाबत महाराष्ट्र शासन वित्त विभाग शासन निर्णय दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी मंजूर करण्यात आला आहे. महाराष्ट्र राज्य सरकारने आता असा आदेश दिला आहे की दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन संरचनेतील मूळ वेतनावरील अनुज्ञेय महागाई भत्त्याचा दर शेहेचाळीस टक्क्यावरून पन्नास टक्के करण्यात आला आहे. सदर महागाई भत्ता वाढ दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस ते दिनांक तीस जून दोन हजार चोवीस या कालावधीतील थकबाकीसह माहे जुलै दोन हजार चोवीसच्या वेतनासोबत रोखीने देण्यात येणार आहे. महाराष्ट्र शासन वित्त विभागाने पन्नास टक्केचा जी आर काढून महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना खुशखबर दिली आहे. भेटूया पुढील अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.